नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण अशा एक जडीबुटीबद्दल बोलणार आहोत जिचा उल्लेख आयुर्वेदात हजारो वर्षापासून आहे, जिच्यावर आज आधुनिक विज्ञान देखील संशोधन करत आहे आणि जी कॅन्सर पेशींची वाढ कमी करण्यास मदत करू शकते. ती जडीबुटी म्हणजे नक्की काय? ती जडीबुटी म्हणजे Ashwagandha. आता आपण बघूया Ashwagandha म्हणजे काय. Ashwagandha ही एक आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे. तिला इंडियन जिन्सेंग, विंटर चेरी असेही म्हणतात. आयुर्वेदात अश्वगंधाला रसायन, बल्य, जीवनशक्ती वाढवणारी औषध देखील म्हटले जाते. Ashwagandha आणि कॅन्सरचा काय संबंध आहे? तर आता आपण बघूया Ashwagandha आणि कॅन्सरचा नक्की काय संबंध आहे. अश्वगंधामध्ये काही अत्यंत प्रभावी घटक असतात. विथानोलाइट्स, विथाफेरिन ए, अँटीऑक्सिडंट्स हे घटक खालील प्रकारे काम करतात. तर मग चला सुरू करूया हे घटक नक्की काय काम करतात. तर एक, कॅन्सर पेशींची वाढ मंदावण्यास मदत. संशोधनानुसार अश्वगंधामधील विटाफेरिन ए कॅन्सर पेशींना वाढवण्यासाठी लागणारे सिग्नल कमी करते. म्हणजेच कॅन्सर पेशी झपाट्याने वाढण्याऐवजी स्लो होऊ शकतात. दोन, कॅन्सर पेशींचा नॅचरल सेल डेथ. आपल्या शरीरात एक नैसर्गिक प्रक्रिया असते. जुनी खराब पेशी आपोआप नष्ट होतात. कॅन्सर पेशी ही प्रक्रिया थांबवतात. Ashwagandha कॅन्सर पेशींना स्वतः नष्ट होण्यासाठी प्रवृत्त करू शकते. तीन, केमोथेरपी. केमोथेरपीचे साईड इफेक्ट्स कमी करण्यास मदत करते. केमोथेरपीमुळे होण्याचा त्रास. केमोथेरपीमुळे तुम्हाला जे त्रास होतात त्यामध्ये कमजोरी, थकवा, केस गळणे, भूक न लागणे, मानसिक ताण. Ashwagandha शरीराची ताकद वाढवते, थकवा कमी करते, मानसिक ताण कमी करते. चार, इम्युनिटी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. कॅन्सरशी लढण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्ट्रॉंग इम्युनिटी. Ashwagandha पांढऱ्या रक्तपेशी वाढवते, शरीराची नैसर्गिक लढण्याची ताकद वाढवते. पाच, स्ट्रेस हार्मोन्स म्हणजेच कोर्टिसॉल कमी करते. ताणतणावामुळे कॅन्सर वाढण्यास पोषक वातावरण तयार होऊ शकते. Ashwagandha कोर्टिसॉल कमी करते, मन शांत ठेवते, झोप सुधारते. मानसिक ताकद आणि कॅन्सर. कॅन्सर ही एक शारीरिक नाही, मानसिक लढाईसुद्धा आहे.
Ashwagandha भीती कमी करते, डिप्रेशन कमी करते, आत्मविश्वास वाढवते. Ashwagandha कसा घ्यावा? फक्त माहिती म्हणून, डॉक्टरांचा सल्ला आवश्यक आहे. डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय तुम्ही कोणतेही औषध घरी ट्राय करू नका. सामान्य पद्धतीने Ashwagandha चूर्ण घेऊ शकता, Ashwagandha कॅप्सूल घेऊ शकता किंवा Ashwagandha अर्क घेऊ शकता. सहसा दूध किंवा कोमट पाण्यासोबत घेतली जाते. महत्त्वाची सूचना खूपच आवश्यक. Ashwagandha म्हणजे कॅन्सरचं औषध नाही. डॉक्टरांनी दिलेले उपचार थांबवू नका. स्वतःहून औषध घेऊ नका. Ashwagandha ही सपोर्टिव्ह थेरपी आहे. आयुर्वेद प्लस आधुनिक उपचार म्हणजेच चांगले परिणाम. कोणाला काळजी घ्यायची आहे? खालील लोकांनी डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय घेऊ नका. गर्भवती महिला, थायरॉइड रुग्ण, ऑटो इम्युन आजार असलेले, केमोथेरपी चालू असलेले रुग्ण. विज्ञान काय सांगते? आज जगभरामध्ये अश्वगंधावरती संशोधन सुरू आहे. कॅन्सर पेशींवर प्रयोग झाले आहेत. पॉझिटिव्ह परिणाम आढळले आहेत. पण मित्रमैत्रिणींनो, नक्की लक्षात ठेवा, ह्युमन ट्रायल्स अजून चालू आहेत. म्हणूनच याला पूरक उपचार मानले जाते. आयुर्वेद काय सांगतो? आयुर्वेदानुसार Ashwagandha ओज वाढवते, धातू मजबूत करते, शरीराला दीर्घकाळ ताकद देते. कोणतेही उपचार घेण्याआधी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. मित्रांनो, Ashwagandha ही जादू नाही, पण निसर्गाची एक मोठी देणगी आहे. योग्य उपचार, योग्य आहार, योग्य जीवनशैली आणि अशा आयुर्वेदिक जडीबुटींचा योग्य वापर कॅन्सरशी लढण्याची ताकद नक्कीच वाढवू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.